शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक अकरा एक दोन हजार सव्वीसचा व्हिडिओ आहे. राजापूरसाठी टोटल एक एक हजार आंबा लोडिंग करणार आहे आपण. बघू शकतोय तीन वर्षाचं जे रोप आहे हे जमिनीत लागले की येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन चालू होते. अशा प्रकारचे लोडिंग एक हजार आंबा आहे. सर्व माल सिलेक्शन करून काढलेला आहे. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. तर आपल्याकडे जे केशर आंबा असेल, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, मलिका. कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण जे नारळ लोडिंग केले. आजचा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण ह्या गाडीमध्ये आंबाच असणार आहे. तर आता सरांनी एक हजार आंबा घेतलेला आहे, पूर्ण माल शॉर्टिंग करून काढलेला आहे आणि लोडिंगचं नियोजन चाललेलं आहे. अशा प्रकारची खात्रीची रोपं, त्याचबरोबर योग्य सल्ला मार्गदर्शन मिळण्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर जे आपण आता केशर आंबा लागवड करतोय ही जनरल सरांची लागवड आहे दहा बाय दहा फुटावरती. एकरामध्ये चारशे पस्तीस आंबा रोप लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन चालू होते आणि रोप जे आहे ते आपल्याला साडेसहाशे रुपयानं घरपोच येते. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आपल्याला. आता आपण जे लोडिंग करतोय तर आज सकाळी सुरुवातीलाच आपण सर्व माल शॉर्टिंग करून बाहेर काढलेला आहे आणि त्यानंतर हा सोर सर्व जो पट्टा होता हा पूर्ण शॉर्टिंग करून लोडिंगचं नियोजन चाललेलं आहे. अशा प्रकारचा जो तीन वर्षाचा आंबा आहे केशर आंबा, हे लोडिंग चाललेलं आहे. तर शेतकरी म्हणतो आपल्याकडं पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, बुटके नारळ, जांभळ असेल, कोकण पाटोली जांभळ, थाई सफेद जांभळ, हे सर्व अशा प्रकारचं लोडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आणि चॅनलवरती आपण लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन देत असतोय. अशा प्रकारचं खात्रीची रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात आणि आपल्याला योग्य सल्ला मार्गदर्शन तर मिळतंच. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. मलकापूरला पस्तीस एकर, लांजामध्ये बत्तीस एकर. म्हणून तर तुम्हाला म्हणतो आपला विशेष भारी असतोय. अशा प्रकारची जे लोडिंग चाललेलं आहे एक हजार एक हजार आंबा जाऊ दे, एक हजार आंबा जो आहे हे लोडिंग चाललेला आहे. अशा खात्रीशीर रोपासाठी न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.